नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज झणझणीत अशी ओल्या तुरीच्या दाणे दाण्यांची काळी आमटी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. बघू शकता खूप छान झालेली आहे. चला तर आज मी शेतात आलेली होती आणि शेतामध्ये अशा प्रकारे तुरीची झाडे तूर तूर पेरलेली आहे आणि या तुरीच्या शेंगा आता थंडीमुळे खूप छान आलेल्या आहेत. बऱ्याचशा तुरीच्या शेंगा तोडून घेतल्या आहेत मी. बघू शकता किती सुंदर थंडीमुळे तुरीच्या शेंगा छान आलेल्या आहेत. आता फुलंही बघू शकता तुम्ही किती लागलेली आहेत झाडांना. अशा प्रकारे शेंगा तोडून घरी आणल्या आहेत मी. आता या शेंगा आपण छान निवडून घ्यायच्या. अशा प्रकारे असे दाणे काढून घेतलेत मी सगळ्या शेंगांचे. चला तर आता साहित्य बघू. इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, खसखस, धने, सोललेले दाणे आणि कांदा कापून घेतला आहे, दोन छोटे कांदे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, थोडासा काळा मसाला, खोबरं आणि हळद, कोथिंबीर पण घेतलेली आहे यात. मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. तव्यावरती आपण दाणे छान भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने मी थोडंसं तेल टाकून दाणे भाजून घेतले तुरीचे. आता कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजीपर्यंत मी हे मिक्सरमध्ये काढून घेते. थोडं जाडसर काढायचं दाणे आपले. बघू शकता अशा पद्धतीने काढून घ्यायचे. कांदा पण भाजलेला आहे आपला. आता खोबरं टाकलंय. खोबरं छान अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. थोडेसे धने टाकायचे. अर्धा चमचा धने घेतले, तर एक चमचा खसखस घेतली आहे मी. खसखस धने भाजत आले की मिरच्या टाकायच्या. तुम्ही म्हणताल एवढ्या मिरच्या, यात कमी तिखटाच्या मिरच्या आहेत काही, आपल्याला कमी जास्त करू शकता तुम्ही. यामध्ये मिरचीचं प्रमाण आपण कमी करू शकतो. लसण आणि अद्रक पण मी थोडं तेल टाकून भाजून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं आपण भाजलेलं आता मिक्सरमध्ये काढून घ्यायचं.
मी इथे खोबरं आधी थोडंसं बारीक करून त्यात कांदा व बाकीचं सर्व टाकलं आहे. आता कोथिंबीर पण टाकून घ्यायची वाटणात. आणि थोडं फिरून घेतल्यानंतर परत पाणी टाकून मी छान मसाला बारीक काढून घेतला आहे. चला तर आता कढईमध्ये तेल टाकलं आहे, जिरे, मोहरी, थोडासा कढीपत्ता, मोहरी नाही टाकायची सॉरी, फक्त जिरे टाकलेत, कढीपत्ता आणि आपण वाटण केलेलं टाकून घेतलं आहे. यामध्ये मी थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आहे, एक छोटा चमचा हळद आणि एकदम थोडासा काळा मसाला टाकला आहे घरचा, कारण आपण हिरवी मिरची घेतली आहे त्यामुळे तिखट टाकलेलं नाही आहे यात. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. कोथिंबीर टाकायची थोडीशी तेलामध्ये. बघू शकता छान तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण भाजून घेतलेले तुरीचे दाणे बारीक केलेले त्यात टाकायचे, मिक्सरमध्ये काढलेले. मीठ टाकलं आहे, आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं. याला छान एकजीव करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि वरतून गरम पाणी टाकायचं. खूप छान झणझणीत अशी आमटी तयार होते ही. बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी हिवाळ्यामध्ये खूप छान लागते. शेंगा जोपर्यंत भेटतात तोपर्यंत अशा पद्धतीने तुरीच्या सोल्यांची आमटी नक्की करून बघा. आपण पाणी कमी जास्त करू शकतो, आपल्याला घट्ट पातळ जसं लागेल तसं. बघू शकता छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला, तेल पण छान सुटलेलं आहे. अशा प्रकारे वरतून कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. नक्की अशा पद्धतीने झणझणीत काळ्या मसाल्यातले तुरीच्या शेंगांची आमटी करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत जा. बघू शकता खूप सुंदर आमटी झालेली आहे. ह्या सीझनमध्ये तुरीच्या शेंगा छान भेटतात आता हिवाळ्यामध्ये. बघू शकता छान आमटी झालेली आहे, एकदम भातासोबत पण छान लागते. लहान मोठ्यांसकट सगळ्यांना आवडते ही भाजी. बघू शकता अशा पद्धतीने आपण घट्ट पातळ ठेवू शकतो. आणि धन्यवाद.